नमस्कार मंडळी, आज करू आपण सर्व पिठांचे थालीपीठ. तर मी एक कप ज्वारीचे पीठ घेतले, अर्धा कप गव्हाचे पीठ घेतले, तृतीयांश कप बेसन पीठ घेतले, चतुर्थांश कप तांदूळ पीठ घेतले, दोन चमचे मिरचीची पेस्ट घालते, एक छोटा चमचा धनेपूड घातले, एक छोटा चमचा जिरेपूड घातले, एक चमचा हळद घातले छोटा चमचा, तीळ एक चमचा घातले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. ओवा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे, असा हातावर ठेवून क्रश करून घ्यायचा. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतले, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतले, कांदा अर्धी वाटी बारीक चिरलेला घातला आहे. ह्यात थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. सैलसर मळायचं आहे आपल्याला. पद्धतीने गोळा झालेला आहे. तर हे जरासं पाणी लावून मऊ करून घ्यायचं आहे. आता हे मी एका बाउलमध्ये असं झाकून ठेवते एक पंधरा वीस मिनटासाठी. पीठ आपले भिजलेले आहे, पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. इथे एक पळपूट घेतला आहे, त्याच्यावर असं कॉटनचं कापड घेतलं आहे, त्याच्यावर पाणी मारून घेतलेलं आहे भिजवून ओलं करून. इथं आता यातला गोळा करून घ्यायचा आहे. छोटा मोठा आपल्याला आवडेल तशा पद्धतीने गोळा करायचा आहे. आता थोडंसं याच्यावरती रुमालावर पाणी मारायचं आणि थापायला घ्यायचं. असे थापत थापत जरासं हाताला पाणी लावून थोडं पातळ पातळ करत जायचं. छान असे थापटून घ्यायचे. हे थापतात त्यामुळे याला थालीपीठ म्हणतात. तर हे असे पातळ केले तर ते छान लागतात. मोठे जाड केले की ते खायला आवडत नाहीत एकेकांना. आमच्यात तर पातळच आवडतात, त्यामुळे मी पातळ असे करते. अशा पद्धतीने थापून घ्यायचे आणि त्याच्यानंतर असे होल पाडायचे. जेवढे शक्य होतील तेवढे होल पाडायचे, म्हणजे छान सर्व ठिकाणी तेल जाते आणि भाजते पण. आता आपण हे तव्यावर घालायचे. गॅसवर तवा ठेवला आहे, त्याच्यावरती तेल थोडं सोडायचं आपण. असे प्रकारे घालून काढायचं आहे रुमाल. त्याच्यानंतर तेल या होलमध्ये जाईल असं पस घालायचं थोडं थोडं. परत हे झाकून ठेवायचं. आता आपण भाजले का पाहू. तर आता उलटण्यानं उलटतंय का पाहायचं. सर्व बाजूने सुटलं की ते भाजलं म्हणायचं. ते सुटायला लागले आता. परत परतून घ्यायचं, तेल सगळीकडे सोडून घ्यायचं. परत हे झाकण ठेवायचं एक पाच मिनिट. आता आपण काढून बघू. एक दोन तीन मिनटं झालेले आहेत, चांगलं भाजलेलं आहे. भाजलं नसले तरी काटाला असे दाबून दाबून भाजून घ्यायचं छानपैकी. हे गरम असतानाच खायला घ्यायचं, खूप छान लागतं. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता मी हे सर्व करण्यासाठी काढत आहे. परत आता मी दुसरं घालणार आहे, तर त्यासाठी तवा असा पूर्ण पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडंसं तेल सोडायचं, त्याच्यानंतर हे असं घालायचं, हे काढून घ्यायचं कापड, हे असं तेल सोडायचं थोडंसं होलमधनं. परत हे एक दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. असे मी सर्व थालीपीठ करून घेणार.
हे मिक्स पिठांचे थालीपीठ तयार झालेले आहेत. मी इथं लोणी घेतलं आहे. आपण सॉ शेजवान चटणीसोबत किंवा दुसऱ्या कोणत्याही चटणीसोबत, लसूण चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत क खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
असे करून बघा, मुलांना खाऊ घाला, मोठ्यांना खाऊ घाला, खूप छान होतात.